ठाण्यातील वागळे परिसरात डम्पिंगची समस्या एकतीस ऑगस्टपर्यंत सुटणार आहे. पूर्णतः कचऱ्याची विल्हेवाट ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येणार आहे. यासाठी शिवसेना माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेवक राम रेपाळे यांनी पाठपुरावा केला होता. मात्र यामध्ये अनेकांनी राजकीय पोळी भाजण्याचं काम केलं होतं. यावर आम्ही कोणत्याही राजकीय श्रेयवाद न करता लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम केलं आहे. तसेच रिक्षा चालक आणि युनियन संघटनेसाठी रिक्षा चालकांसाठी धर्मवीर आनंद दिघे कल्याणकारी मंडळ रिक्षा चालकांसाठी स्थापन केलं आहे. तसेच एकनाथ शिंदे यांनी विरोधकांनी अनेक वेळा रिक्षाचालक म्हणून हिनवलं होतं, डिवचलं होतं. त्याचंच प्रत्युत्तर येणाऱ्या विधानसभेला रिक्षाचालक त्यांची जागा दाखवून देणार असं रिक्षाचालक युनियनचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी सांगितले. तर येत्या पंचवीस ऑगस्ट रोजी ठाण्यातील गडकरी रंगायतन या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भव्य दिव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. तर सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी, बंधू भगिनींनी उपस्थित राहावं असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे गोरगरिबाचे अनाथांचे नाथ, त्यांनी या कल्याणकारी मंडळाची स्थापना केली. रिक्षा चालक मालक यांच्या कल्याणकारी मंडळाने त्याला विशेष करून गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव दिलं. त्यामुळे सर्व रिक्षा चालक मालक संयुक्त आम्ही त्यांचा सत्कार ठेवलेला आहे. एक युनियनसुद्धा त्याच्यामध्ये उतरलेलं आहे. संयुक्त त्यांनी एक युनियनचा एक करून आणि त्या ठिकाणी ठाणे शहरातील एकोपा दाखवून त्यांनी सुद्धा एकत्र येऊन हा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. मी खरं तर त्यांना सुद्धा धन्यवाद देतो, कारण सर्वच युनियन एकत्र येणं हे शक्य नसतात, पण माननीय मुख्यमंत्र्यांचा सत्कार आहे, त्यांनी आमच्यासाठी काहीतरी केलेलं आहे, म्हणून ह्या सर्व युनियन एकत्र आल्या आणि त्यांच्या सत्कारामध्ये ते सहभागी झालेले आहेत.
ठाणे शहरातील ठाणे शहर रिक्षा टॅक्सी संयुक्त कृती समिती म्हणजे याच्यामध्ये सर्व पक्षीय युनियन, कोणी असं नाही त्याच्यामध्ये की त्या त्या त्यामध्ये नाही आहे. वीस युनियनच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आपण सत्कार ठेवलेला आहे. आणि इतक्या वर्षाची जी प्रलंबित मागणी होती, अनेक वर्ष किती इतर पक्षाचे मुख्यमंत्री होऊन गेले, आमच्या सातत्याने त्या मागणी होती की ह्या असंघटित का कामगार वर्गाला एकत्र येण्याची संधी म्हणजे एक कल्याणकारी मंडळ स्थापन करून होऊ शकते. आणि अनेक आश्वासनं दिली गेली, परंतु आजतागायत असा धाडसी निर्णय कोणी घेतला नव्हता.
आज गेली पंचवीस वर्ष आम्ही रिक्षा व्यावसायिकांसाठी कल्याणकारी महामंडळ असावं अशी मागणी करत होतो आणि ती मागणी प्रत्येक पॅम्पलेटमध्ये मागणी फ्रंट पेजला एक नंबरला असायची, पण कोणीही त्याची दखल घेतली नाही. आणि आज मुख्यमंत्री साहेबांनी कल्याणकारी महामंडळ स्थापन केलंय. त्या कल्याणकारी महामंडळाला नाव देताना त्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव दिलेलं आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब म्हणजे गोरगरिबांचे देवता, गोरगरिबांचे पालनहार आणि त्यांच्या नावाने सुरू केलेलं कल्याणकारी मंडळ रिक्षा व्यावसायिकांसाठी प्रखरपणे काम करेल यात शंका नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जो आम्हाला पन्नास रुपयाचा जो दंड होता पन्नास रुपयाचा दंड आम्ही एक मुख्यमंत्री साहेबांकडे निवेदन सन्माननीय एकनाथजी भोईर साहेबांनी दिलं आणि पुढच्या आठ दिवसामध्ये ते डिसिजन झालं आणि पन्नास रुपयाचा दंड माफ झाला. पन्नास रुपये वाटायला पन्नास रुपये वाटतात, पण ज्या आमचे रिक्षा व्यावसायिक आहेत त्यांचं कोरोना काळामध्ये किंवा ज्यांच्या बँकेने गाड्या खेचून नेल्यात, चार चार वर्ष त्यांचं पासिंग नव्हतं, अशा रिक्षा व्यावसायिकांना ऐंशी ऐंशी हजार रुपये दंड होता. आणि याच्यामध्ये फक्त रिक्षावाल्यांचंच भलं झालेलं नाहीये, तर त्याच्यामध्ये truck, tempo, buses, goods vehicle, टॅक्सीवाले असे असंख्य वाहन चालकांना एक दिलासा मिळाला आहे.